ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली सांगली दक्षिण शिवाजी नगर भागातील विश्वसंघर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने वडर गल्लीत सालाबादप्रमाणे गणेशोत्सव काळात बसवला जाणाऱ्या गणपतीस वडर गल्लीचा राजा म्हणून संबोधले जाते. विश्वसंघर्ष मंडळातील अनेक मान्यवर आज शासकीय निमशासकीय सेवेत गणरायाच्या कृपा आशीर्वादाने चांगल्या हुद्द्यावर आहेत. त्यातलेच एक रत्न म्हणजे धर्मादाय आयुक्त माननीय शशिकांत हेर्लेकर साहेब आज मुंबईचे धर्मादाय अपिलीय न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. म्हणूनच पहिल्यांदा आरतीचा मान हेर्लेकर साहेबांना देण्यात आला. यानंतर मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद वाटपाच्या कार्यक्रमाची सुरुवात नगरसेविका वर्षाताई अमर निंबाळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळेस स्वर्गीय अमरदादांची आठवण सर्व मंडळाच्या कार्यकर्ते आबालवृद्धांना झाली. वडर गल्लीचा राजा विश्वसंघर्ष श्रीची महाआरतीचा मान जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांना देण्यात आले. यावेळेस सांगली जिल्हा जात पडताळणी समितीचे समाज कल्याण उपायुक्त नागेश चौगुले व सहधर्मादाय आयुक्त तथा न्यायाधीश माननीय शशिकांत हेर्लेकर साहेब, डॉक्टर सतीश नाईक, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सुजित राऊत, माजी नगरसेवक मयूर पाटील, संतोष भैरवगोंडा, पोलीस शशिकांत कलकुडगी, माजी सभापती राजेश नाईक आवर्जून उपस्थित होते. मागील वर्षी महाआरती करण्याचा मान डीवायएसपी अण्णासाहेब जाधव यांना देण्यात आला होता. सध्या डीवायएसपी अण्णासाहेब जाधव यांना नुकतेच पोलीस प्रमुख नाशिक येथे पदोन्नती मिळाल्याबद्दल मान्यवरांकडून त्यांचा उल्लेख करून त्यांना शुभेच्छा दिल्या. विश्वसंघर्ष मंडळाच्या वडर गल्लीच्या राजाची अहोरात्र सेवा कार्यरत करत वडर समाजातील रत्ने घडविणे, वडार समाजातील विस्कटलेली रत्ने एकत्र करून त्यांचे वडार समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, राजकीय, औद्योगिक, सहकार क्षेत्रात वडर समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणारे मंडळाचे कार्यकर्ते यांना वडार परिवर्तन तर्फे मानाचा मुजरा.